इंद्रधनुष्य पडला आहे, गेला वाटतं. आहे कुठं दिसत. लय दिवसात न वाढला इंद्रधनुष्य. गुरं चरतेत पहा आपले. हो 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 हो. चल. नमस्कार, आपल्या ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळ सकाळचं बघा कसे चाललेत कामं सगळ्यांची. तर आमची चंगू मंगू कसा खेळतोय बघा, चंगू मंगू रडते. इकडं बाळा, हे काय आलं? हे दुसरं येत नाही ते. इकडे. म्हणले. ए चल इकडे. हॅलो, डीर पळाला, डीआर के पळाला पलीकडे. इकडे पिल्या. कसं बघतोय? या गाव आहे एक. का चाललंय पाणी मारायला लोटायचं पलीकडे. हॅलो, कसं खेळते आमचा पिल्या. पिल्या, पिलू, ए बंड्या, बंड्या, बंडो, इकडे ये रे, इकडे इकडे ये बंड्या, ये आपलं ये ये रे पिल्लो, ये रे पिल्लो, ये ग बाई, ये इकडे की ये. नकट्या लय हुशार आहे आमचा हे, पण हे लय आगाव आहे. हे हे हे. कधी दिसते ते याच्यात? हं? हे? दिसतंय का? यो लो, कशी जोड आहे आमची. आला इकडं. ये ये रे बच्चा.
शिर्डीच सकाळ सकाळच्या पारी आमच्याकडे कसं आहे दिसतोय बघा, मस्त पैकी. हे मस्त आजारी होते पोरी, रडत मरलेला.